10वी पासवरून शिपाई पदाची भरती असल्यामुळं बरेच विद्यार्थी इच्छुक आहेत. बाकी पण कॅटेगरी आहेत मित्रांनो ग्रॅज्युएशन 12वीवरून, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही की आपल्या कॅटेगरीला किती जागा आहेत, की सगळ्या ओपनमधूनच भरल्या जाणार आहेत. फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या मित्रांनो, कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर याची आज लास्ट डेट आहे, त्यामुळं हा फॉर्म तुम्ही भरला नसेल तर भरून घ्या. IBPS पॅटर्ननुसार ही परीक्षा होणार आहे, IBPS ही परीक्षा घेणार आहे. रेल्वेच्या पण लाखो जागा येणार आहे, त्यामुळं सरळ सेवा आणि रेल्वे आपण एकत्रित तयारी करून घेतोय. त्यामुळे या पण बॅचमध्ये मित्रांनो जॉईन झाला नसेल नक्की जॉईन व्हा. यासुद्धा सरळ सेवेचा संपूर्ण तुमची परिपूर्ण तयारी यामध्ये होऊन जाणार आहे. Math, reasoning, general awareness, general science हे तर रेल्वेचे टॉपिक होतील. saralseva bharati सुद्धा मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK हे सर्व तुमच्या फक्त 299मध्ये मित्रांनो कव्हर करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. सोबत तुम्हाला ebook, test series, video lecture, MP3, GK हे सगळं मित्रांनो याच फीमध्ये तुम्हाला देत आहे 299मध्ये फक्त. त्यामुळे याचा ऑफरचा नक्की तुम्ही लाभ घ्या. बऱ्याच जणांनी मित्रांनो हा फॉर्म भरलेला असेल, बरेच जण फॉर्म भरण्याच्या प्रयत्नामध्ये असतील. सरळ सेवेची भरती आहे. आता या ठिकाणी जागा तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जागा तर या ठिकाणी माहिती आहेत की एवढ्या एवढ्या जागा आहेत. त्यानंतर इथं आरक्षणाचा पण उल्लेख केलेला आहे की बाबा कॅटेगरीनुसार याच्यामध्ये फी दिलेली आहे की खुल्या प्रवर्गासाठी एवढी फी आहे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी एवढी फी आहे. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये आलं असेल की बाबा मागासवर्गीय ओपन असं काहीतरी या ठिकाणी आहे. परंतु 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 या ठिकाणी जर आपण या जाहिरातीचा बारकाईने जर अभ्यास केला, हो मित्रांनो बारकाईने जर अभ्यास केला, कारण जाहिरात 48 पानाची आहे, त्यामुळे एकदम आपल्याला या ठिकाणी बारकाईने अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि मी एकदम छोटे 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 जाहिरात, छोटे छोटे बाबी या ठिकाणी पाहत असतो, जेणेकरून आपल्याला कोणताही या ठिकाणी पुढे जाऊन मित्रांनो अडचणीचा सामना करावा लागणार नाही. मग खाली जर आपण असं शेवटी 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 जर आलो तर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे मित्रांनो, या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येत आहे. जसं की इथं जर आपण बघितलं तर इथं स्पष्टपणे दिलेलं आहे की बाबा वर ज्या जागा भरण्यात येत आहेत, ठीक आहे, वर ज्या जागा भरण्यात येत आहेत तर या सर्व पदांकरता कोणत्याही स्वरूपाचे आरक्षण ट्रस्टतर्फे या ठिकाणी लागू असणार नाही. म्हणजे ना तुम्हाला SC, ST, OBC कोणते आरक्षण या ठिकाणी लागू असणार नाही. हे सर्व जे तुमचे जागा आहेत तर त्या अनरिझर्व कॅटेगरीमधून भरल्या जाणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी खुली स्पर्धा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल, बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा फटका बसेल. परंतु मित्रांनो खुली स्पर्धा असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी तुमचं रिअल टॅलेंट आजमावायची संधी भेटणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नसेल, मी वारंवार तुम्हाला सांगत आहे, इच्छुक असाल तर नक्की भरून घ्या मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर आज याची लास्ट डेट आहे. मे बी डेट जर वाढली तर मी तुम्हाला तसं मित्रांनो या ठिकाणी कळवणार आहे. वयोमर्यादा जर म्हणाल तर त्यासाठी मात्र मित्रांनो त्यांनी आरक्षण लागू केलेलं आहे, फक्त वयासाठी आणि फीसाठी आरक्षण लागू केलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर वेतन श्रेणी पण जबरदस्त आहे, त्यामुळे इच्छुक असाल तर भरू शकता. जागा मात्र कमी आहेत, परंतु जागा कमी आहेत म्हटल्यावरती मित्रांनो फॉर्मसुद्धा कमी येतात. वयोमर्यादा भरपूर आहे मित्रांनो. ओपनसाठी या ठिकाणी बघितलं तर 38 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बाकी कॅटेगरीसाठी आपण बघू शकता व मागासवर्गीयसाठी 43 वर्षापर्यंत आहे, बाकी कॅटेगरीला 45 वर्षापर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक या ठिकाणी या ठिकाणी भरपूर या ठिकाणी वयामध्ये सूट दिलेली आहे. परंतु या ठिकाणी मित्रांनो फक्त हे जे आहे ते या ठिकाणी आरक्षण हे फक्त आणि फीसाठी आणि वयासाठीच असेल असं सांगितलेलं आहे. सदरचे आरक्षण हे केवळ परीक्षा फीसाठी आणि वयोमर्यादाकरता लागू राहील हे सांगितलेलं आहे. म्हणजे जागा ज्या भरल्या जाणार आहेत मार्कामध्ये सर्वांचं मित्रांनो खुली स्पर्धा होणार आहे, हे व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे फॉर्म भरला नसेल तर मित्रांनो फॉर्म आज भरू शकता, आज लास्ट डेट आहे. फॉर्म भरला असेल तर जोमाने तयारी लागा आणि तुमचं मित्रांनो सर्व सर्व म्हणजे सर्व सरळ सेवा आणि रेल्वे ह्या दोन्हीची तयारी मित्रांनो या ठिकाणी जर आपण त्यामध्येच ई बुक आहेत मित्रांनो, टेस्ट सिरीज आहे, लाईव्ह क्लासेस, रेकॉर्डेड क्लासेस, त्यानंतर MP3 GK हे सर्व तुम्हाला या ठिकाणी फक्त 299मध्ये मर्यादित काळासाठी ऑफर ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट 299 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. धन्यवाद.